नमस्कार. दुबईवर पुन्हा एकदा जलप्रलयाचं संकट उभं ठाकलंय. दुबईतील विविध भागातील पावसाच्या शक्यतेमुळे विमानतळावरील अनेक विमान उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत. तसेच शाळा देखील बंद करण्यात आल्या आहेत. सर्व कर्मचाऱ्यांना वर्क फ्रॉम होम करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. मुसळधार पावसाच्या शक्यतेमुळे दुबई सरकारने नागरिकांना अलर्ट मोड जारी केलाय. मराठवाड्यात दुष्काळाच्या झळा अधिक तीव्र होत असून दिवसेंदिवस टँकरची संख्या वाढू लागली आहे. मराठवाड्यात एप्रिल महिन्यात सुरू असलेल्या टँकरची संख्या वाढत जाऊन आता मे महिन्याच्या सुरुवातीला 961 गावं आणि 345 वाड्यांना 1424 टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. यंदा कमी पाऊस झाल्यामुळे सर्वत्र पाणी टंचाईची भीषणता जाणवत आहे. त्यामुळे अगदी मार्च महिन्यापासूनच पाणी टंचाई दूर करण्यासाठी अनेक गावांमध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे. यात मराठवाड्यात पाण्याची टंचाई अधिक असून एप्रिल महिन्यानंतर टँकरच्या संख्येत देखील वाढ झाल्याचं पाहण्यास मिळत आहे. 12 लाख ग्रामस्थांना टँकरच्या पाण्याविना पर्याय नसून टँकर वेळेत गेले नाही तर त्यांना पाण्यासाठी वणवण करण्याची वेळ येत आहे. एकीकडे निवडणुकीची धामधूम आणि दुसरीकडे मराठवाडा दुष्काळी स्थिती असं चित्र सध्या आहे. जानेवारी महिन्यात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 109 तर जालना जिल्ह्यात 76 टँकरने पाणीपुरवठा करण्यात येत होता. फेब्रुवारीमध्ये ही संख्या 319 वर पोहोचली. मार्च महिन्यात टँकरची संख्या 435 वर पोहोचली. एप्रिल महिन्यात मराठवाड्यात टँकरची संख्या 1424 वर पोहोचली आहे. त्यात आता आणखी वाढ होत आहे. वळीव पावसाआधी अंगावर वीज पडून असंख्य लोक मृत्युमुखी पडतात. त्या काळात सतर्क राहण्याचं आवाहन करूनही दुर्लक्षच होतं. नकळत होणाऱ्या चुकांकडे दुर्लक्ष करू नका. सध्या प्रत्येकाकडे मोबाईल फोन असतो, त्याची पण पावसाळ्यात काळजी घेणं आवश्यक आहे. वीज चमकत असताना, विजेचा गडगडाट होत असताना मोबाईल बंद ठेवा.